आला मोठा शहाणा, मला शिकवतोस काय मालवणी? तर सगळे मला घाबरून चिडत. काय काय प्रश्नांची उत्तरं मला शोधायची गरज आहे.
हॅलो, मी अदिती, it's मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या सेटवर आहे आणि खुशबू माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
एकदम मजेत.
बरं, माय मज्जा पोलखोल हा सेगमेंट मी तुझ्यासाठी घेऊन आली आहे.
Okay.
So are you ready?
I think so. <chuckles> I am ready. Yes.
बरं, मी तुला प्ले कार्ड्स दाखवणार आहे आणि त्यात तुला सांगायचं आहे की सेटवर कोण आहे त्यापैकी.
Okay.
सो फर्स्ट आहे late current.
Late current. Okay. म्हणजे लेट येणारं की लेट समजणारं?
Late current समजणार.
हो ना, tubelight like. Okay. I think आमच्या सेटवरती छोटं बाळ आहे डुग्गू. सो लेट करंट यासाठी, कारण आम्ही सगळे ज्या जे जोक्स मारत असतो बिचाऱ्याला त्याला कळायला खूप वेळ जातो, कारण मोठे जण काय काय आपले आपले विनोद चालू असतात, पण तो तरी समजून घेतो, शांतपणे ऐकतो.
येस. नेक्स्ट आहे बोरिंग. बोरिंग कोण आहे सेटवर?
बोरिंग. ॲक्च्युली सगळ्यात कमी मज्जा मीच करते, म्हणजे मी बडबड कमी करते आणि ओव्हरऑल मस्ती पण कमी करते, त्यामुळे हे बोरिंग मी स्वतःलाच देते. <chuckles>
ओके. बरं, सेटवर काळजाचा तुकडा कोण आहे?
हो, सो क्यूट. सेटवर काळजाचा तुकडा अगेन डुग्गू, म्हणजे तो खरंच सगळ्यांच्याच काळजाचा तुकडा आहे, पण माझा खूपच जवळचा, कारण सगळ्यात लहान सेटवरती तोच आहे. So this goes to Duggu.
Okay. मस्तीखोर कोण आहे?
<chuckles> सगळे डुग्गूलाच जातात की काय, पण नाही, मस्तीखोर आहे एक व्यक्ती आमच्या सेटवर, वैशाली. वैशाली भोसले, मंजूचं कॅरेक्टर करते ती आणि प्रचंड मस्तीखोर, म्हणजे अशी उड्या नाही मारणार इथून तिथे, डायरेक्ट डान्स करते ती. <chuckles> ती खुश झाली की डान्स करते.
ओके. आळशी कोण आहे सेटवर?
हम्म, आळशी सगळेच आहेत का ॲक्टिव्ह. आळशी असं नाही म्हणणार, पण डे नाईट केल्यानंतर बऱ्यापैकी फिफ्टी पर्सेंट लोक झोपा काढतात, त्यामुळे मी फिफ्टी पर्सेंट क्राऊडला आळशी <chuckles> अटॅक देते.
ओके. बर, हे कोणाला देशील?
हो, आला मोठा शाणा. हम्म, आला मोठा शाणा. नाही, आमचा एक एडी आहे हिमांशू, त्याला मी सांगेन आला मोठा शाणा, मला शिकवतोस काय मालवणी. <chuckles> हिमांशू.
<laughs> ओके. नया है वह.
आ छान छान. नया है वह. हे मस्त आहे, कुठून शोधून काढले तुम्ही? <chuckles> नया है वह, नया है वह. आमच्या सेटिंग डिपार्टमेंटमध्ये बरेच जण सतत चेंज होत असतात, त्यामुळे काही दिवसांनी नवीन नवीन माणसं भेटत असतात. स्पेसिफिकली त्यांना, पण आपल्यातल्या इंडस्ट्रीमधल्या लोकांना स्पेसिफिक नाही, पण आमच्या सेटवरचेच बरेच जे सतत चेंज होत असतात आणि नव्याने आम्हाला दिसतात, त्यांच्यासाठी नया है वह.
ओके. खादाड कोण आहे?
हम्म, खादाड कोण आहे बरं आपल्याकडे?
सगळेच आम्ही खवय्ये आहोत खरं तर. आणि आमच्याकडे इथे खाऊचा डब्बा आहे, तुम्हाला मी दाखवते नंतर, I show you. So सगळेच खादाड सगळ्यांनाच यार, पण सगळे हेल्दी खातात.
सगळे सतत नखरे.
<laughs> हो, सो स्वीट. हे अगेन वैशाली. काही काही जणांमध्ये सगळे गुण असतात ते तसं आहे आमचं डुग्गू, वैशाली, सगळीकडून लाडके आणि नखरेबाज. सो वैशाली.
ओके. हे तू खूप वेळा अनुभवत असशील.
काय आहे ते?
नुसते फंबल.
हो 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 बिचारे आम्ही हो. एकतर मालवणी भाषा आहे आमची, त्यामुळे कधी कधी असं होतं की जर रोजची बोलण्यातली भाषा नसल्यामुळे आमचे खूप फंबल्स होतात. सो एक तर स्वतः पहिले पहिलं मी मी फंबल्स करते. माझ्यानंतर आहे ओवी. <laughs> तिचं तर इतके मस्त धमाल, कारण ती इथे लंडनवरून आली आहे, त्यात ती इथे कोकणात आहे, त्यामुळे ती एक वेगळा तिचा ॲक्सेंट आहे सगळ्यांपेक्षा वेगळा. त्यानंतर सिद्धी, तीसुद्धा मालवणी, तिच्यासुद्धा मालवणी असतात, त्यामुळे कधी कधी मराठी आणि मालवणीमध्ये अडकायला होतं, तर आमचे मस्त फंबल्स असतात, ओ काय वगैरे <laughs> असं आम्ही बोलत असतो.
चिडका बिब्बा हे पण असेल.
हम्म. चिडून बसतो असा का कोण?
हम्म.
नाही, ते खूपच समजूतदार आहे ते, सगळे असे शांतप्रिय आणि छान. चिडका बिब्बा we can give to हम्म.
तुझ्या पर्सनल लाईफमध्ये कोण आहे चिडका बिब्बा?
चिडका बिब्बा, बापरे, मी इतकं माझं सुंदर आयुष्य आहे, मला आठवावं लागतंय की कोण चिडतं काय. चिडका बिब्बा नाही ग, कोणीच चिडत नाही. मला वाटतं सगळे मला घाबरून चिडत नाही, मीच ॲक्च्युली मला मीच चिडते खरं तर, त्यामुळे बाकी सगळे शांत असतात असं मला वाटतं.
हे लेट लक्षात आलं तुझ्या.
हो बघ ना, म्हणजे सगळे आठवून झाले प्रत्येकाची नावं, कारण मी असं मला फार असं टेम्परामेंट थोडं आहे म्हणून मी शांतच असते, <laughs> पण मी चिडू शकते.
हम्म. Thank you so much. हा होता आपला मज्जा पोलखोल गेम. कसा वाटला तुला?
मज्जा आली, मलाच कळलं काय काय प्रश्नांची उत्तरं मलाच शोधायची गरज आहे. <laughs> पण व्हेरी नाईस, इंटरेस्टिंग. मला ते नया है वह खूप आवडलं.
Okay, thank you.
<laughs> Thanks.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.